मित्रांनो नमस्कार. कायदेशीर माहिती देणारा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत. आजचा विषय सोसायटी किंवा ट्रस्टमधील निवडणुकीचा कार्यक्रम. आता सर्वप्रथम प्रत्येक जो कमिटीवरती असतो, कार्यकारिणीवरती असतो, त्याला एक विशिष्ट कालावधी असतो, तो हयात नसतो. 5 वर्षाचा टर्म असेल, 4चा असेल, 3चा असेल, 2चा असेल, जे काय असेल ते टर्म संपल्यानंतर त्याला निवडणुकीच्या सामोरं जावं लागतं. आणि ज्यावेळेला अशी निवडणूकची तारीख जवळ आलेली असते त्यावेळेला काय काय करायला पाहिजे, निवडणुकीचा कार्यक्रम कसा असतो, या संदर्भातला आजचा व्हिडिओ. पहिली गोष्ट म्हणजे कार्यकारिणी तिच्या बैठकीत निवडणुकीच्या योग्य प्रक्रियेसाठी निवडणुकीची समिती नियुक्त करणार. त्यात एक प्रमुख निवडणूक अधिकारी असेल, त्याला सहाय्य करायला 2 असतील. निवडणुकीची तारीख आणि मतदार यादी ही कार्यकारी मंडळच अंतिम करणार. म्हणजे एक नक्की तारीख केली, त्या तारखेनंतर निवडणुकीचा कार्यक्रम करायचा असतो. म्हणजे तारीख नक्की करावं लागते निवडणुकीची, आणि मतदार यादी कोण मतदार आहे ती यादी त्यांनीच करायची असते. एकदा निवडणूक प्रक्रिया सुरू झाल्यावर समिती कोणतेही निर्णय, मोठे निर्णय घेऊ शकत नाही. त्या कार्यकारी मंडळावरती बंधन असतं की बाबा तुम्ही मोठे निर्णय नाही घेऊ शकत. आणि निवडणूक समितीच्या मार्गदर्शनाखाली प्रमुख कार्यवाहक सचिव असतो, तो निवडणुकीचं वेळापत्रक जाहीर करतो. त्या वेळापत्रकामध्ये खास करून मतदार यादी जाहीर कधी केली जाईल ते असतं. त्याच्यावरती काय ऑब्जेक्शन असेल तर ऑब्जेक्शन विशिष्ट कालावधीत द्यायचे असतात. त्यानंतर नामनिर्देशन फॉर्म, नॉमिनेशन फॉर्म हे उपलब्ध कधी होणार आणि कधीपर्यंत ते स्वीकारले जाणार ह्या तारखा लागतात. म्हणजे भरलेले फॉर्म कोणत्या तारखेला आणि कधीपर्यंत स्वीकारले जातील आणि कुठे स्वीकारले जातील ह्या सगळ्या गोष्टी आल्या. त्यानंतर फॉर्म भरल्यानंतर फॉर्मची अंतिम भरायची तारीख झाली, ज्यात निवडणूक जो उमेदवार आहे तो त्याचं संपूर्ण नाव, वय, पत्ता जे काय त्या फॉर्ममध्ये रिक्वायर्ड स्थिती आहे त्या सूचक अनुमोदकासहित त्याचा क्रमांक, त्या लोकांच्या क्रमांकासहित सगळं फॉर्म भरला व्यवस्थित, सुवाच्य हस्ताक्षरात, खाडाखोड न करता, इलेक्शनचं डिपॉझिट काय असेल तर ते डिपॉझिट भरून त्याची नोंद करून सगळं भरला की तो फॉर्म, हे फॉर्म तपासण्याची जी अंतिम मुदत असते फॉर्म भरण्याची, त्या दिवशी ते फॉर्म उघडले जातात आणि निवडणूक अधिकारी ते फॉर्म तपासतात आणि व्हॅलिड आहेत की नाही, पात्र अपात्रता काय ते ठरवतात. आणि पात्र उमेदवारांची नावे निवडणुकीच्या कार्यक्रमाच्या ठरलेल्या दिवशी वेळी डिक्लेअर करतात. ही पात्र उमेदवार आहेत. मग पात्र उमेदवारांची जाहीर करण्याची तारीख जशी असते तसं पात्र उमेदवारांमधनं आपलं नाव मागे घेण्याची एक तारीख असते, ती 3 किंवा 5 दिवसाची असते. मग त्यात एकमेकांमध्ये चर्चा करून काही मध्यस्थ मार्ग निघून बिनविरोध निवडणूक होते का ते बघितलं जातं. आणि ते नाही झालं तर मग जर झालं तर पात्र जे उमेदवार आहेत त्यातले ज्यांनी मागे घेतली ते मागे घेतल्यानंतर ते वजा झाल्यानंतर किती पदांकरताच्या निवडणूक होते आणि किती पदांकरता निवडणूक बिनविरोध होते हे नक्की होतं. मग त्याला उमेदवारांची अंतिम यादी म्हणतात. मग त्यात ज्या पदांकरता निवडणूक असेल ती निवडणूक जाहीर होते. मग त्यात बॅलेट पेपर पण आलं, छापणं आलं. नंतर काही ठिकाणी असं असतं की तुम्हाला पेपरात जाहीर करावं लागतं. मग ते पेपरमध्ये पब्लिकेशन करून निवडणुकीची तारीख नक्की असते, त्या निवडणुकीच्या दिवशी त्यांना त्यांचं नॉमिनेशन फॉर्म भरून इलेक्शनचा बॉक्स ठेवून तो बॉक्स तो सील करून त्यांच्यासमोर सह्या करून वोटिंगची पूर्ण प्रोसेस करून ते निवडणूक होते. आणि निवडणूक कधीपासून कधीपर्यंत असेल वेळ ती निवडणूक कार्यक्रमात जाहीर असते. शेवटची वेळ आणि तारीख म्हटलं नक्की असते. वेळ समजा 6 असते तर 6 नंतर मग विशिष्ट वेळेमध्ये काउंटिंग सुरू होतं आणि मोजणीचा निकाल हा शक्यतो अध्यक्षांकडे सुपूर्द केला जातो, जो रनिंग अध्यक्ष. आता अध्यक्ष म्हणून निवडणुकीला असेल तर जो आत्ताचा रनिंग अध्यक्ष असतो करंट, त्याच्या हातात दिला जातो. आणि मग तो सर्वश्रुतरित्या असं बघायला गेलं तर AGM मध्ये ठेवला जातो आणि AGM मध्ये तो पारित झाल्यानंतर जी कार्यकारिणी अस्तित्वात येते ती कार्यकारिणी मग पुढील निवडणुकीच्या काळापर्यंत ती कार्यरत असते. मला वाटतं सोसायटी किंवा ट्रस्टमध्ये निवडणुकीत साधारणतः काय कार्यक्रम आणि कसं असतं हे मी थोडक्यात तुम्हाला सांगितलं. पुढील व्हिडिओमध्ये असंच काहीतरी घेऊन येईल, तिथपर्यंत इथेच थांबतो. धन्यवाद.